खरं तर तुम्ही तुमच्या भागामध्ये प्रचंड विकास केला आणि मला वाटतं तुमच्या साखर कारखान्याने सुद्धा बँकेने तुमच्या बरीचशी कर्ज वाटप केले आणि त्यानंतर खूप मोठा निधीसुद्धा तुम्ही एकंदरीतच याच्यासाठी तयार केलात. मात्र काय वाटतं तुम्हाला आता इथून पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने तुम्ही आता पुढे जाणार आहात?
कागल गडहिंग्लज उत्तूरच्या विजनसाठी आपण एक चांगला प्रश्न विचारला. मी एक स्पेसिफिक सेक्टरचा आपल्यासमोर एक मुद्दा मांडणार आहे. राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांची ही जन्मभूमी आहे, ज्यांनी त्या काळामध्ये प्लेगचं नियोजन जेव्हा होतं त्या एक नंबर कोल्हापूरमध्ये झालं, म्हणजे पुणा आणि mumbai मध्ये मॅनेजमेंट झालं नाही ब्रिटिश काळामध्ये. पण त्यांच्याच कागलमध्ये आज अवस्था अशी आहे की आरोग्याच्या बाबतीत जेवढ्या फॅसिलिटीज आपल्याकडे पाहिजे ते नाही आहेत. आपले जेवढे काही सी पी आर आहे, ग्रामीण रुग्णालय आहेत किंवा आरोग्य केंद्र आहेत, येत्या काळामध्ये लोकांनी मला त्यांचा आमदार म्हणून, लोकसेवक म्हणून काम करायची संधी दिली तर येत्या काळामध्ये ह्या सगळ्या आरोग्य केंद्रांना जी निधी लागणार आहे, म्हणजे माझ्या हिशोबाने साठ ते सत्तर कोटीच्या ओव्हरऑल पूर्ण मतदारसंघांना या सगळ्या आरोग्य केंद्रांना जी निधी लागून बेसिक फॅसिलिटीज बल्क करायची गरज आहे ती आहे. आपल्याला माहिती आहे मॅडम की कागलमध्ये, कागल तालुक्यामध्ये कार्डिओलॉजिस्ट नाही आहे. We don't have a cardiologist, हार्टचा डॉक्टरच नाही आहे.
हं, हं.
बरेच पेशंट्स डॉक्टरकडे जातात, डॉक्टर म्हणतात इथं उपचार होणार नाही, तुम्ही कोल्हापूरला जावा.
हं.
त्या ॲम्ब्युलन्स कोल्हापूर ते कागल, कागल ते कोल्हापूरच्या ॲम्ब्युलन्सच्या प्रवासामध्ये मागच्या वीस वर्षामध्ये सदुसष्ट टक्के लोकांची मृत्यू झाली आहे.
हं.
बरोबर, गंभीर प्रश्न आहे.
गंभीर प्रश्न आहे.
एवढ्या वर्षाच्या मंत्रिपदानंतर आपल्याकडे आज एक कार्डिओलॉजिस्ट नाही, कागलमध्ये डायलिसिस सेंटर नाही. Can you believe it?
बरं.
आता त्या माणसाने कोल्हापूरला जाऊन आठ तासाचं ब्लड ट्रान्सफर ट्रान्सफर करून परत यायचं म्हटलं तर किती हाल होत असतील.
हं.
आपल्या आज कागलमध्ये, जसं कोल्हापूरमध्ये मोठ्या शहरामध्ये कॅन्सरबद्दल महिलांचं काउन्सिलिंग सेंटर्स आहे, आपल्याकडे ते नाही आहे.
हं.
कागल विधानसभा, गडहिंग्लज उत्तर विधानसभामध्ये महिलांना जे कॅन्सर डिटेक्ट होतं, लेट डिटेक्शनमुळं सत्तर पंच्याहत्तर टक्के महिलांचा मृत्यू होतो.
हं, हं.
पण जे काउन्सिलिंग सेंटर सिटीमध्ये आहेत तसे सेंटर्स आपल्याकडे नाही आहेत.
हं.
येत्या काळामध्ये आपल्याला जे आता मुरगुड असेल, कागल असेल आणि गडहिंग्लज असेल, ह्याचे जे सी पी आर्स आहेत बऱ्याच वर्षापासून त्यांना ते एक्सपान्शन करण्यासाठी निधी पाहिजे, तीच मिळाली नाही आहे.
हं. हं. हं.
ती निधी आपल्याला द्यायची आहे त्यांना. फॅकन सामान्य माणूस तिथंच जातो आणि महिलांच्या कॅन्सरबद्दल अधिक आपण बोललं पाहिजे.
हं.
माझ्या पत्नी केअर फॉर ह्याच्या निमित्ताने काम करतायत, या गोष्टी आपण केलं पाहिजे.
हं. हं.
आता आपण जर बघितलं तर जे विद्यमान पालकमंत्री आहेत त्यांनी अकराशे बेडचं उद्घाटन करायचं नियोजन करतायत, त्यांना अमित शाह साहेबांना आणायचं आहे जेव्हा कधी ते येतील.
हं. हं.
चांगली गोष्ट आहे, अकराशे बेडचं हॉस्पिटल होते कोल्हापूरमध्ये, चांगली गोष्ट आहे.
हं. हं.
पण हा असा प्रश्न पडतो की ह्या मंत्रिपदाचा वापर करून असं एक चार तीनशे चारशे बेडचं हॉस्पिटल कागलला का होऊ शकत नाही?
हं.
आपण जेव्हा मंत्रिपद घेतो, या मंत्रिपदाचा वापर करून आपण इथं हे केलं पाहिजे.
हं.
मी स्वतः पूर्व आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवारांकडून पंचवीस तीस कोटी रुपयाची निधी मी आणली होती.
हं.
ठीक आहे, आता ती राजकारणामध्ये ब्लॉक झाली असेल, पण माझ्याकडे जर संवैधानिक पद असेल तर या हॉस्पिटल्स आणि आरोग्याच्या सेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यू पहिलं प्राधान्य देऊन माझ्या लोकांना पुणा, mumbai, कोल्हापूरला जायची आवश्यकता लागायला नाही पाहिजे, ही दक्षताचा हा विजन डॉक्युमेंट माझ्यासमोर आहे.
हं. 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 तुम्ही सर आत्ता म्हटलात की खरं तर पाच वेळा, पाच टर्म हसन मुश्रीफ हे मंत्रिपदावर होते, पाच वेळा ते निवडून आलेले होते, मोठी मंत्रिपदं त्यांनी भूषवलेली आहेत. का हा विकास का झाला नसावा? आपण ह्याला विकास नाही म्हणूया, खरं तरी खूप बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे. का ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं नसावं काय वाटतं, आणि हे जनतेला जाणवलं नाही का?
माझं तेच म्हणणं आहे की कारण ही इलेक्शन त्यांनी कधीही विजन आणि विकासावर कधी केली नाही, वैयक्तिक टीका टिप्पणीवर केली. आजही त्यांची भाषणं आपण बघितली, आता त्यांचा लास्ट वीक mumbai त मेळावा झाला, काल पुण्यात झाला, त्याच्या आधी इचलकरंजी. मॅडम आपल्याला मी सांगतो, त्यांनी काय केलं पेक्षा सत्तर टक्के भाषण माझ्यावर, माझ्या कुटुंबावर आणि आमच्या वैयक्तिक फॅमिली मेंबर्सवर सगळं भाषण आहे.
होय.
मी त्यांच्यावर त्या टीका टिप्पणीवर पडणारच नाही आहे.
हं.
त्यांनी आता हे पंचवीस वर्षात का केलं नाही याचं उत्तर आहे की आज मी या चॅनलवर इंटरव्ह्यू ह्यासाठीच आहे की त्यांनी केलं नाही म्हणून मी आज इथं आहे आणि मी करू शकतो आणि तो विश्वास लोकांना बसला आहे.
हं. हं. अगदी खरं.
Zee चोवीस तास.